तर अगदी सोप्या पद्धतीत ही पायपुसणी बनवायला शिका. तर बघा, मी इथे उलनपासून बनवली आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून देखील याला बनवू शकता. विणकाम तर सारखंच आहे, फक्त तुम्हाला हे मी उलननी बनवून दाखवलं आहे. पण तुम्ही बघू शकता की पायपुसणी किती सुंदर दिसत आहे. याला तुम्ही ताटावरचं झाकण किंवा रुमालासारखं पण वापरू शकता किंवा टेबल मॅटवर पण याला टाकू शकता. तर खूप प्रकारे आपण याचा यूज करू शकतो आणि डिझाईन तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर दिसत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे घेतलेली आहे मी जी पायपुसणी बनवण्याची स्टिक असते ती सहा नंबरची आहे आणि इथे उलनचा धागा आहे तो दोन नॉट लावायचे, म्हणजे दोन गाठी बांधून याला फिक्स करायचं. ही जी सुरुवातीच्या गाठी आहेत ते सुरुवातीचे जसे फासे आहेत हे असे, तर हे असे फासे आपल्याला टाकायचे आहे. तर मी इथं तीस फास्यांपासून बनवलं आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही जास्त पण फासे यामध्ये ऍड करू शकता. तर दोन दोन्ही तुम्ही फासे वाढवू शकता. तर हे बघा, हे असं तीस फासे मी इथे घेत आहे. तर हे बघा, मी तीस फासे करेक्ट घेतले आहे आणि आता आपण वरपासून खालपर्यंत विणायला सुरुवात करूया. तर हे बघा, अशा प्रकारे आपण इथे विणायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, सेम याच पद्धतीत आपण याला वरपासून खालपर्यंत विणत जाणार आहोत. जसं की आपण प्रत्येक पायपुसणं विणतो त्याच पद्धतीत आपल्याला इथे विणायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, आता हे कुठपर्यंत विणायचं, इथपर्यंत खालून दोन नॉट नाही विणायचे, म्हणजे दोन फासे नाही विणायचे, तिथूनच धाग्याला आपल्याला पलटायचे, वरच्या साईडनी विणायला सुरुवात करायची. पण वरच्या साईडनी विणायला सुरुवात करताना इथे आपण नवीन कलरचा जो जो धागा आहे तो इथे आपल्याला फिक्स करायचा आहे किंवा दोन गाठी बांधून इथे आपण तो अशा प्रकारे जॉईन करू शकतो. आणि आता आपल्याला बारा नॉट, बारा फासे जे पांढऱ्या कलरचे आहे ते आपल्याला हिरव्या कलरमध्ये बदलायचे आहे. तर किती, बारा फासे. तर हे पायपुसणी तुम्ही बघू शकता की थोडंसं गोलाकाराचं आहे, त्याच्यामुळेच आपल्याला खालून काय करावं लागतं, दोन फासे बिना विणल्याचे सोडावे लागतात, जे की मी तुम्हाला दाखवलंच आहे. जे की आपण खालून व्हाईट जे पांढरे फासे होते दोन, ते बिना विणल्याचे सोडून दिलेले आहे. हे आपल्याला प्रत्येक लाईनीमध्ये करायचं आहे, जेव्हा बी आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ तोपर्यंत. तर हे बघा, मी एक लाईन कंप्लीट केलेली आहे. आता हे जिथपर्यंत पांढरी फासे दिसत आहे तिथपर्यंत मी विणत आली आहे. अशा प्रकारे तुम्ही जो पांढरा धागा आहे तो मागच्या बाजूने टाकायचा आहे आणि हिरवा धागा पुढच्या बाजूने करायचा आहे. आता ही हिरवी फासे जी आहे ती हिरव्या कलरच्या धाग्यानेच आपण विणणार आहोत.
तर आपण परत आता वरपासून खालपर्यंत विणत जात आहे. तर परत खालून आपल्याला दोन फासे बिना विणल्याचेच सोडायचे आहे, म्हणजे सोडलेल्या फास्यांमध्ये प्लस दोन फासे करायचे आहे. तर हे बघा, आता इथं मी हिरव्या कलरची दोन फासे खालच्या बाजूनी सोडली आहे आणि तिथूनच मी धाग्याला पलटून वरच्या दिशेला आपण विणत जात आहोत. तर हे बघा, आता काय करायचंय, आपल्याला जी पूर्ण हिरवी जी आहेत का ती पूर्ण विणून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपण जी बी डिझाईन टाकणार आहेत किंवा काही पण चेंजेस करणार आहे ते आपण फक्त मागच्या बाजूनी करतो, समोरच्या बाजूनी जशाला तसंच विणून घेतो. तर हे बघा, मी संपूर्ण काही हिरवे नॉट जे आहे होते ते विणले नाहीये, बल्कि एक जो शेवटचा हिरवा नॉट होता त्याला मी व्हाईट वाल्या धाग्याने विणला आहे. ही आपली कोणती रो चालू होती, सेकंड वाली रो. तर हे बघा, परत मी वरतून खालपर्यंत विणत आली आहे आणि परत धाग्याला पुढे घेतलेला आहे. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर परत एकदा बघा, सेकंड रो मध्ये आपण काय केलंय, मागच्या साईडनी एक हिरव्या नॉटला व्हाईट करून घेतलेला आहे आणि आपली ही तिसरी रो चालू आहे. आता परत तिसऱ्या रो मध्ये आपण काही चेंजेस करणार आहोत. परत मी खालच्या बाजूनी दोन फासे बिना विणल्याचे सोडले आहे. आता मागच्या दुसऱ्या रो मध्ये आपण काय केलं, तर एक हिरवा नॉट होता शेवटचा, त्याला व्हाईट बनवलं होतं. पण आपल्याला तिसऱ्या रो मध्ये काय करायचंय, आता जे तीन समोरचे पांढरे धागे आहेत का त्याला आपण हिरवं बनवणार, चारला बनवणार, सॉरी. हे बघा, एक दोन हे तीन आणि हे चार, चार पांढऱ्या फास्यांना आपण काय बनवलं, हिरव्या कलरच्या धाग्याने विणून घेतलंय. आता वरचे उरलेले उर्वरित सारे फासे आपल्याला ढवळेच ठेवायचे आहे. आता परत मी इथपर्यंत पांढऱ्यापर्यंत विणत आहे आणि इथपर्यंत ग्रीन पर्यंत विणते. हे बघा, अशा प्रकारे मी विणले. परत दोन फासे मी बिना विणल्याचेच खालून सोडले आहे आणि मी इकडच्या साईडनी आता मागच्या साईडनी परत जिथून मी धाग्याला मागं टाकलेला आहे दोन फासे खालून सोडून, तिथूनच मी काय केलंय, हिरव्या जे फासे होते त्यांना मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणलं आहे. हे बघा, इथून मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने याला विणलं आहे. तर अशा प्रकारे पानाची जी आहे ती इथे तीन कळी पडलेली आपल्याला दिसून येते. तर इथपर्यंत समजलं. तर आता मी पाय पुसणं, हे बघा अशा प्रकारे मी शेवटची कळी तुम्हाला इथे विणून दाखवत आहे. इथपर्यंत आपण आलेलो आहोत. हे बघा, पांढरे जेवढे नॉट आहे इथपर्यंत मी आलेली आहे आणि हे बघा वरतून पासून खालपर्यंत पांढरेवाले पांढऱ्याच कलरच्या धाग्याने विणून खालून परत मी दोन जशाला तसे बिना विणल्याचे सोडले आहे. आता तुम्ही इथे एक नवीन धागा ऍड करायचा आहे. माझा पहिलेच होता ज्या कळ्यांमधला, तर मी तोच ओढून समोरच्या दिशेने घेतला आहे. आता हे बघा, आता मी पिवळ्या कलरच्या धाग्याने याला वरपर्यंत विणत नेणार आहोत. पण कुठपर्यंत, तर पाच वरचे पाच फासेपर्यंतच नेणार आहे. वरचे जे पाच फासे आहे ते आपल्याला पांढऱ्या कलरच्या धाग्यानेच ठेवायचे आहे आणि आतमधले जेवढे बी आता उरलेले फासे आहेत ते साऱ्याच्या सारे मी पिवळ्या कलरच्या धाग्याने विणणार आहे. शेवटचे पाच मात्र मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहे. तर तुम्हाला दाखवती. तर हे बघा, हे पाच जे आहेत त्याला ह्या पांढऱ्या कलरच्याच धाग्याला असं समोर घ्यायचंय आणि ह्या पाचला पांढऱ्या कलरच्याच धाग्याने विणायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे हे पाच नॉट विणून घेतेय शेवटचे. तर हे बघा, ही असे दिसेल. मी खूप लाईन टू लाईन याला समजवलं आहे. I hope तुम्हाला हे समजेलच. तर हे बघा, परत मी वरपासून खालपर्यंत विणत जात आहे. पांढऱ्या कलरची फासे पांढऱ्या कलरच्याच धाग्याने विणायचे आहे. नाही का, अशा प्रकारे परत या पांढऱ्या कलरच्या धाग्याला मागे टाकायचं आणि पिवळ्या कलरच्या धाग्याला पुढे घ्यायचंय. सिंपल वरतून खालपर्यंत ज्या कलरचा नॉट आहे त्या कलरने विणत यायचा आहे आता. खालून दोन नॉट बिना विणल्याचे, दोन फासे बिना विणल्याचे सोडून द्यायचे आहे. तिथूनच धाग्याला आपण पलटणार आहोत मागच्या साईडनी आणि खालपासून वरपर्यंत विणत जाणार आहोत. असंच आपल्याला करायचं आहे. जोपर्यंत आता आपल्या स्टिक मधले सारे नॉट संपत नाही दोन दोन करून, तोपर्यंत आपल्याला खाली दोन दोन नॉट प्रत्येक रोच्या सोडायचे आहे. तर हे बघा, मी इथपर्यंत विणत आली, दोन पिवळे कलरचे नॉट बिना विणल्याचे सोडलेत मी, तिथूनच मी पलटली आहे. परत मी खालून वरपर्यंत विणत जाणार आहे. सेम तसंच करायचं आहे आपल्याला. दोन दोन असे नॉट सोडत खालपर्यंत विणायचे, दोन नॉट सोडायचे बिना विणल्याचे, असं करत करत इथपर्यंत यायचं आहे. पहा, मागच्या बाजूने पण मी विणून दाखवते, जशाला तसं ॲज it is वरपर्यंत विणायचं आहे. जर तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणतेच पैसे किंवा काहीच लागत नाही. फक्त माझे मी केव्हा व्हिडिओ टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल किंवा माझ्या नवीन व्हिडिओचा जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तो तुम्हाला दिसेल, त्यासाठी सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी पिवळ्या कलरचे जे फासे होते ते विणले ना. अशा प्रकारे दोन्ही धागे जेव्हा बी एकत्र येतात मागच्या बाजूनी त्यावेळेस क्रॉस करायचंय फक्त, ते मागच्या बाजूने काहीच नाही करायचं, फक्त दोन्ही धाग्यांना क्रॉस करायचं, जे की तुम्ही व्हिडिओत बघू शकता. आता सेम आता वरपासून खालपर्यंत विणत यायचं, ज्या कलरचा धागा आहे त्या कलरच्या, आणि दोन दोन करून फासे सोडायचे आहेत. तर हे बघा मी इथून विणलेलं आहे, हे बघा इथपर्यंत दोन दोन करत फासे मी सोडलेले आहेत. आणि आता हे वरचे जे सहा फासे आहेत ते पण मी दोन दोन करून सोडणार आहे. तर हे बघा आता इथे ना फक्त पांढऱ्या कलरचेच फासे उरलेले आहेत, तर मग ते देखील पांढऱ्या कलरनीच सोडायचे आहेत. तर हे बघा इथपर्यंत मी फासे सोडलेले होते, परत इथूनच मी धाग्याला पलटणार आहे आणि परत वरती जाणार आहे. हे बघा अशा प्रकारे परत आपण काय करणार आहोत, वरपासून खालपर्यंत विणत येणार आहोत, दोन फासे विणणार आहोत आणि तिथूनच धाग्याला पलटणार आहोत. तर अशा प्रकारे आता दोन दोन करत आपण स्टिक मधले संपूर्ण तीसच्या तीस नॉट हे सोडलेले आहे. तर हे बघा प्रत्येक रोला आपण दोन दोन नॉट सोडलेले आहे. आता आपण कळीच्या अर्धी कळी आपण बनवलेली आहे आणि समोरच्या अर्ध्या कळीला बनवायची आपण आता सुरुवात करणार आहोत. पहा इथपर्यंत ही अशा प्रकारे अर्धी कळी दिसून येते. दोन दोन करत मी सहारे फासे वरपर्यंत सोडून घेतलेले आहे. आता समोरच्या कळीत काय करायचंय, दोन दोन करत आपण खालच्या दिशेपासून नॉट सोडले होते, फासे सोडले होते. आता त्याच फासांना दोन दोन करत खाल खालच्या बाजूने विणत यायचं आहे. हे बघा दोन नॉट विणले मी, तिथूनच धाग्याला पलटी केले, परत वरच्या बाजूने विणून घेतले. हे बघा आता परत दोन नॉट खालपर्यंत यायचंय आपल्याला, म्हणजे हे बघा चार नॉट आता विणायचे, म्हणजे कसं दोन दोन नॉट खाली घेतपर्यंत जायचंय. प्रत्येक रोला आपण दोन नॉट खाली येणार आहोत. हे बघा इथूनच धाग्याला परत पलटवलं मी आणि परत मागच्या बाजूने जशाला तसं विणून घेतलेलं आहे. दिसतंय? आता आपण तिसरी रो विणणार आहोत. तर तिसऱ्या रो मध्ये आपण कोणता पिवळा कलर बी ऍड होणार आहेत, म्हणजे दोन फासे अजून खालपर्यंत जाणार आहोत इथपर्यंत. तर दाखवते मी पांढऱ्या कलरची धागे, पांढऱ्या कलरचे फासे पांढऱ्या कलरच्याच धाग्याने विणायचे आहे. हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत विणले. धाग्याला मी मागेच्या बाजूने टाकते आणि पिवळ्या धाग्याला पुढच्या बाजूने घेते. आता हा एक सिंगल विणून घेऊयात आणि इथूनच फासेला म्हणजे धाग्याला मागे टाकूयात, कारण इथपर्यंतच आपण दोन करून येतोय. तर पिवळा आपण पिवळ्याच्याच धाग्याने विणणार आहोत आणि दोन्हींना अशा प्रकारे इथे धाग्याला क्रॉस करून आपण समोरचे वरचे जशाला तसेच विणायचे आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे वरपर्यंत विणून घ्यायचं आहे.
असंच करत आपण आता दोन दोन फासे करत इथपर्यंत यायचंय, परत इथून मागे जायचं, इथं क्रॉस करायचं, वर जायचं, परत इथपर्यंत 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 असं विणत विणत दोन दोन नॉट घेत घेत खालपर्यंत यायचंय. तर मी ही कडी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पिवळ्या धाग्यांना काही नाही, वरपासून दोन दोन करत खाली यायचंय आणि धाग्याला पलटून वरच्या साईडनी जायचंय. हे बघा अशा प्रकारे ही कळी दिसते. वरपासून मी खालपर्यंत विणलं आहे. पिवळ्या सारे नॉट आता संपलेले आहेत. तर पिवळ्या नॉटला अशा प्रकारे आपल्याला विणायचं आहे दोन दोन करत खालच्या बाजूने. तर आता इथून एक हे बघा, हे जे पाच आहे का, हे पाच जशाला तसे ठेवले, त्याच्यामुळे एका लाईन मध्ये हे दिसताय. आता इथपर्यंत मी आली आहे आणि इथूनच धागा मी पलटलेला आहे. इथपर्यंत मी दोन दोन नॉट घेत आलेली आहे. आणि पाच शेवट आता इकडले माझे पांढऱ्या कलरची दोन फासे दिसत आहेत. त्याच्या अलीकडे आपण पिवळ्या कलर जिथे संपतो तिथूनच आता परत सारे जितके पिवळे कलरचे नॉट होते तेवढे साऱ्यांना आता पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपण विणणार आहोत शेवटपर्यंत. तर शेवटपर्यंत इथपर्यंत मी विणून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा अशी एक व्हाईट रो इथे बनवणार आहेत. आणि आता परत हे पांढऱ्यापर्यंत जेवढे दिसत आहेत ना तेवढे सारे नॉट विणत मी खालपर्यंत आली. हे बघा आता पांढरे सारे नॉट संपलेले आहे स्टिक मधले आणि आता परत इथूनच धाग्याला मी पलटवलं आहे. आता इथून आपल्याला ग्रीन धागा सुरू करायचा आहे. तर ग्रीन not इथं मी क्रिएट करत आहे. हे बघा, तर हे किती नॉट लावायचे आहे ग्रीन वाले ते पण मी दाखवते. या पाच नॉट मी बनवले. हा सहावा, सात, आठ, हे नऊ आणि हा दहा. तर दहा फासे जे आहेत ते मी पांढऱ्या कलरची हिरव्या कलरमध्ये कन्वर्ट केले आहे आणि वरचे जशाला तसे पांढऱ्या कलरची पांढऱ्या कलरमध्येच ठेवणार आहे. तर हे बघ, अशी आपण डबल पानाची सुरुवात केली आहे. आता वरपासून खालपर्यंत यायचं, इथून हिरवा धागा पुढे घ्यायचा, दोन नॉट अजून खालपर्यंत इथपर्यंत विणत यायचं. तर मी दाखवल्याप्रमाणे तिथपर्यंत विणत आली आहे. आपण हे बघा, एक धागा खाली चार नॉटवर, ते चार नॉटवर एक, चार नॉट खाली आणि एक धागावर असं करायचं आहे. म्हणजे त्याचा अपोजिट करायचं आहे. तर आपण काय करणार आहोत, चार जे नॉट होते ते आता आपण हिरव्या कलरचे जे शेवटचे चार नॉट जे राहतील त्याला आपण पांढऱ्या कलरच्या धाग्याने आता विणणार आहोत. तर मी दाखवते तुम्हाला मागच्या साईडनी. हे बघा, तर आपल्या स्टिकमध्ये आता बारा नॉट होते आणि शेवटचे जे चार नॉट आहे ते आता आपण पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर हे बघा, शेवटचेच फक्त मी चार जे आहेत ते पांढऱ्या धाग्याने विणले आहेत. हे बघा अशा प्रकारे, आणि वरचे पांढरे ते पांढऱ्या धाग्यानेच विणायचे आहेत. तर इथपर्यंत मी विणून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत हे विणलेला आहे. आणि आता आपण परत दोन नॉट खालपर्यंत इथपर्यंत विणणार आहोत आणि मी तिथपर्यंत विणून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता दोन ग्रीन आणि दोन ब्लॅक not तिकडच्या स्टिकमध्ये राहिलेली आहे. तिथून धाग्याला पलटून मी वरच्या बाजूनी विणत आहे. आता आपण याच्या मागच्या रो मध्ये काय केलं तर चार नॉट जे होते ते पांढऱ्या कलरच्या धाग्यानी, पांढऱ्या कलरचे जे चार फासे होते ते हिरव्या कलरच्या धाग्यानी, नाही सॉरी, हिरव्या कलरचे जे चार नॉट होते ते पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणलं होतं. या रो मध्ये काय करायचं, एक पांढऱ्या कलरचा जो फासा आहे तो हिरव्या कलरनी विणायचा आहे, म्हणजे एक फासा वरपर्यंत विणायचा आहे. तर हे बघा, परत मी सारी जिथपर्यंत ग्रीन धागे होते, नॉट होते तिथपर्यंत विणत आली आहे खालच्या बाजूनी. आणि आता माझ्या स्टिक मधले सारे हिरवे जे नॉट आहेत ते संपलेले आहे आणि मी आता खालून वर मागच्या साईडनी जात आहे. तर खालून वर जाताना आपण काय करायचं, आता परत ह्या पूर्ण हिरव्या फास्यांना काय करायचं आहे, पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे इथपर्यंत विणायचं आहे वरपर्यंत, परत वरपासून खालपर्यंत विणायचं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाइम कळीला सुरुवात करत आहात तर तुम्ही वरपासून खालपर्यंत विणून परत खालून वरपर्यंत विणून एका नवीन कळीची सुरुवात करू शकता. पण मी इथं ही कळी शेवटची दाखवत आहे, तर मी तुम्हाला इथे आता ह्या पायपुसण्याची एंडिंग देखील दाखवत आहे. पण मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला कळी परत नवीन क्रिएट करायची आहे तर तुम्ही याची एंडिंग नाही करायची, बरकी जशाल तसं खालपर्यंत विणत यायचंय. तर हे बघा, एंडिंग कसं असतं, दोन फासे एक संघ घेतले, दोघांना एकाच धाग्याने विणले. हे बघा, विणलेला फासा परत पुढच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन फासे घेतले, परत एक बनवलं, परत विणलेला पुढच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन उचलायचे, परत त्यांना एक बनवायचं, परत तो धागा पुढे टाकायचा, असं शेवटपर्यंत आपण हे करत जाणार आहोत. तरी पर्यंत मी विणून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण याची एंडिंग करणार आहोत. याचीच काय तर कोणत्याही पायपुसण्याची एंडिंग अशीच प्रकारे केली जाते. तर इथून असं धाग्याला कट करून आपण शेवटचा नॉट असा गाठ मारून घेणार आहोत आणि आपलं पायपुसणं बनवून रेडी झालं आहे. आणि याला आपण सुईच्या मदतीने आता शिवून घेणार आहोत. तुम्ही लागलं तर साडीचा कपडा, साडीच्या पायपुसणं जर बनवत असाल तर साडीचाच धागा पण इथे यूज करू शकता. आणि आपलं पायपुसणं अगदी बनलेलं आहे. आणि जर तुम्हाला काय वाटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजून पण जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब देखील करा. खूप छान छान व्हिडिओ असेच येणार आहे या चॅनल.